manoj jarange निवडणुकीच्या मैदानात उतरणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. राजकारणात पडायचं नाही, मी कोणत्या पक्षात नाही असं वारंवार ते सांगत आलेत. पण आता राजकीय नेत्यांकडूनच जरांगे निवडणूक लढवू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. सध्या manoj jarange दोन पावलं मागे आलेले दिसत आहेत. त्यांनी उपोषण थांबवलं आणि उपचार सुरू केलेत, पण त्यानंतर ते राज्यभरात पुन्हा फिरणार आहेत. त्या दरम्यानच manoj jarange बीडमधून मविआचे उमेदवार असू शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे. भाजप नेते आशिष देशमुख यांनीच ही शक्यता व्यक्त केली. तर दुसरीकडे वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर हे जरांगेंना जालन्यातून अपक्ष निवडणूक लढवण्याचा सल्ला वारंवार देत आहेत. त्यावर sharad पवारांना प्रश्न विचारला असता त्यांनी एकाच वाक्यात उत्तर दिलंय आणि विषय संपवला.
त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही त्यांना लोकसभेची उमेदवारी देणार असंही आशिष देशमुख
कोणाला?
जरांगे पाटलांना.
अशी इतकी वेळ झाली आमच्या. आणि कोण म्हणजे
आशिष देशमुख.
त्यांना मर्यादित आहे मेंदू, त्यांच्याबद्दल काय बोलायचं?
तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी manoj jarange यांना बीडमधून उमेदवारी देणार का असा प्रश्न विचारला असता sharad pawar म्हणाले, आता आमच्यावर अशी वेळ आली आहे का? एक प्रकारे हा दावा sharad पवारांनी फेटाळला आणि जरांगेंसोबत जो पवारांचा संबंध जोडला जातोय ही गोष्टच त्यांनी फेटाळून लावली आहे. manoj jarange यांना सर्वाधिक पाठिंबा हा मराठवाड्यातून मिळतोय. त्यांचं आंदोलन हे जालन्यातील अंबड तालुक्यात सुरू होतं. तोच अंबड तालुका घनसांगवी विधानसभा मतदारसंघात येतो आणि घनसांगवी मतदारसंघ हा परभणी लोकसभा मतदारसंघात येतो. जरांगे राजकारणात येणार की नाही ही गोष्ट भविष्यात घडणार आहे, पण जरांगेंनी निवडणूक लढवली तर जालना की बीड ही चर्चा मात्र जोर धरू लागली आहे. त्यामागे नक्कीच मराठा समाजाची या दोन मतदारसंघात असलेली संख्या आणि सरकारविरुद्ध जरांगे हा संघर्ष कारणीभूत ठरणार हे मात्र नक्की. जरांगेंनी निवडणूक लढवावी का, ती लढवली तर कुठून लढवावी, यावर तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.